नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ती इंद्रा सईला जेवण करता करता मस्त असा बेचा पाढा शिकवत असते. तेव्हा सई बोलते, हा कुठला पाढा आहे आजी? तेव्हा लगेच इंद्रा आता तिला बेचा पाढा म्हणून दाखवत असते. तेवढ्यात मुक्ता येते. तेव्हा सई बोलते, ए मुक्ताई, हे बघ ना, ही आजी मला फॉरेनची लँग्वेज शिकवते. तेव्हा मुक्ता बोलते, अगं ही फॉरेनची लँग्वेज नाही आहे सई बाळा, हा टेबल आहे टेबल, टू वनचा टू म्हणते ना तू, मग तसलंच. आणि आजीचं एकदम बरोबर आहे बरं का, मराठीतलं पण सगळं आलं पाहिजे. आणि हे काय एवढे सगळे केक कोणी खाल्ले? तेव्हा लगेच सई बोलते, मी आणि आजीनी. तेव्हा इंद्रा बोलते, ते वजाबाकी शिकवत होते ना मी तिला, म्हणून खाल्ले. तेव्हा लगेच सई म्हणते, आता आपण मस्त केक खाऊया. तेव्हा मुक्ता म्हणते, मग किती केक संपणार? तेव्हा सई बोलते, पाच. तेव्हा मुक्ताई बोलते, कसं काय? सई म्हणते, कारण तुला गोड आवडत नाही ना. आता लगेच ते दोघेही दंगामस्ती करू लागतात. तेव्हा इंद्रा सईला पकडायला जाणार, तेच लगेच सई मुक्ताईला मिठी मारते. आता मात्र इंद्राला खूप राग येतो. तेव्हा इंद्रा बोलते, काय गे, काय आणलं ही पिशवी तू? तेव्हा मुक्ता बोलते, ते ना मी घरासाठी जरा सामान आणलंय आणि उद्या तुम्ही हिला बेरीज शिकवताना ना यातली फळं घ्या बरं का, म्हणजे आमच्या सईमाऊचे दात पण मजबूत होतील. तेव्हा इंद्रा बोलते, तू या घरात काय माझी जागा घेतेस का? काय लागन ते मला सांगत जाय, तू काही आणायची गरज नाहीये, सांगून ठेवते. तेव्हा मुक्ता म्हणते, ठीक आहे, मी तुम्हाला विचारून काय आणायचं ते आणत जाईन. तेव्हा इंद्रा म्हणते, सई चल आता आपण अभ्यास ठेवून देऊया आणि किचनमध्ये जाऊया. बोलते, नाही आता आजी, मला मुक्ताई बरोबर थांबायचे. तेव्हा मुक्ता लगेच इंद्राकडे बघते तर इंद्राला राग आलेला असतो. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, हे बघ तू आता आजीबरोबर जा बरं का, मला ना माधवी आजीची तब्येत बरी नाही आहे ना, मला तिकडे जायचंय. त्यानंतर इथे आता सागर पित असतो. त्याला सारखं सारखं ते हॉस्पिटलमधली मुलगी तिच्या वडिलांकडे हट्ट करत असते. त्यानंतर माझी सई आपली किती काळजी करते या सगळ्याची तिला आठवण येत असते. आणि शेवटी डॉक्टर म्हणालेले असते, तुमची स्वतःची मुलगी असून तुम्ही का डी एन ए टेस्ट करतायत? आता मात्र सागरला खूपच राग आलेला असतो. तो म्हणत असतो, नाही नाही, सई माझी मुलगी आहे. तर लगेच त्याला हर्षवर्धनचे बोलणे आठवते आणि इंद्राचीही बोलणे आठवते. तो आता अतिशय दारू पिऊ लागतो. त्यानंतर इथे आता सई अभ्यास करत असते. तिला निबंध लिहून सांगितलेला असतो पण तुला तो जमतच नाही. ती एक पान फाडलं की लगेच खाली फेकते, दुसरं पान लिहिलं का ते पण खाली फेकत असते. तेवढ्यात मुक्ता येते आणि म्हणते, सई माऊ हे सगळं काय चालू आहे, एवढे पेपर का फाडलेत? तेव्हा लगेच सई बोलते, मला ना ए सी लिहून सांगितलंय पण मला जमतच नाही आहे, सारखं सारखं चुकतंय माझं. तेव्हा मुक्ताई बोलते, हो का, मग आपण असं करूया, जेवढं चुकेल ना तेवढं खोडून टाकूया. बरं काय लिहिते माझं सई माऊ सांग बरं, नेमकं कसला निबंध लिहायचा आहे माझ्या राजाला? तेव्हा लगेच सई बोलते, मुक्ताई मला ना माझे बाबा या विषयावरती निबंध लिहायचा आहे. आता मात्र मुक्ताला धक्काच बसतो, कारण की माझ्या बाबांविषयी लिहिण्यासाठी सईला काहीही जमत नसतं. तेव्हा त्यानंतर इथे आता सागर अतिशय दारू पिऊन सावनीच्या घरी आलेला असतो आणि तो जोरजोरात दरवाजा वाजू लागतो. तेव्हा वॉचमॅन तिथे येतो आणि म्हणतो, काय करतायत सर?
काय करताय तुम्ही, बाजूला व्हा. तेव्हा सागर म्हणतो अजिबात हात लावायचा नाही या, अजिबात हात लावायचा नाही असे म्हणून वॉचमनला बाजूला लोटतो आणि दरवाजा उघडून आता सागर आतमध्ये आलेला असतो. तेव्हा तो त्या माणसांना सांगत असतो माझ्याजवळ यायचं नाही, सावनी कुठे, लवकर खाली ये सावनी, असे जोरजोरात आरडू लागतो. तेव्हा सावनी वरतून खाली येते आणि म्हणते झालं का तुझा तमाशा चालू दारू पिऊन, पण आता तुझ्याकडे ती नवीन बायको आहे ना, हे सगळे नाटकं तिला दाखव. तेव्हा सागर लगेच सावनीला धक्का देतो आणि बाजूला लोटतो आणि म्हणतो इनफ, गप्प बैस, आणि आता सावनीवरती हात उचलतो. त्यानंतर इथे मुक्ता म्हणत असते मी हेल्प करू का माझ्या सई माऊला, काय लिहिलंय बरं बघू दे बरं. माझे बाबा सागर कोळी, माझा पप्पा दिसायला खूप छान आहे पण तो दिवसा काम करतो आणि रात्री पार्टी करतो, असं आता सईने निबंधात लिहिलेलं असतं. आता मात्र हे सर्व निबंधात लिहिलेलं बघून मुक्ताला तर धक्काच बसतो, कारण सागरविषयीच्या सर्व काही वाईट सवयी असतात ना त्या सर्व सईने निबंधात उतरवलेले असतात. तेव्हा मुक्ता बोलते असं लिहिलंय तर माझ्या सई माऊने, तुझा पप्पा तुझ्यावरती प्रेम करत नाही, तो चिडतो पण रात्री ब्लँकेट टाकतो काय अंगावरती. त्यानंतर इथे आता सागर सावनीला म्हणत असतो तुझ्याकडेच येणार, कारण तूच माझ्या आयुष्यात सगळं वाटोळ केलंय आणि तुझा तो सहा फुटाचा बैल कुठे कुठे, ह्या दोघांनी माझं जिन्न खराब केलंय. तेव्हा सावनी म्हणते सागर लांब राहा बरं का, माझ्यापासून लांब राहा. तेव्हा मुक्ता इथे आता सईला बोलते तो माझ्यावर चिडतो असं लिहिलंय ना तू, पण रात्री माझ्या अंगावर ब्लँकेट टाकतो, इतकं प्रेम आहे तुझं. मग तेव्हा लगेच सईनी पुढे लिहिलेलं असतं की तो माझ्यामुळे माझ्या मुक्ताईवर पण चिडतो. आता मात्र मुक्ताला खूपच वाईट वाटतं. तर ते सावनी म्हणत असते सागर बाजूला हो, बाजूला हो माझ्यापासून. तेव्हा सागर म्हणतो नाही सोडणार तुला, सांग लवकर सई कुणाची मुलगी आहे, खरं खरं सांग पटकन सई कुणाची मुलगी. तेव्हा लगेच सागर बोलतो इतकी वर्ष माझ्या कुटुंबाने सईला सांभाळलंय आणि आता तो तुझा यार खोटं बोलतोय, त्याच्यामुळे याची चटकी माझ्या कुटुंबाला बसणार आहे. खोटं बोलू नको हं, सांग लवकर, तुझा तो बैल खोटं बोलतोय ना, सावनी पटकन सांग. तेव्हा सागरला आता लगेच सावनी बाजूला लोटते आणि म्हणते गप्प बैस. तेव्हा सागर म्हणतो मरून जाईल मी, सांग पटकन. मुक्ता सईची समजूत काढते, सई माऊ असं नाही लिहायचं काही, पण पप्पाला तू खूप आवडते. काही माणसांना ना मनातलं सांगता येत नाही, त्यांच्या मनातच असतं आणि सईमावरती तर खूप प्रेम आहे. पण आता मुक्ता मनाशीच म्हणते सईच्या मनावर परिणाम होऊ नये म्हणून मला काय काय खोटं बोलावं लागते. त्यानंतर इथे सावनी म्हणत असते सागर लांब राहा बरं का, माझ्यापासून लांब राहा. तेव्हा सागर म्हणतो माझा मुलगा माझ्यापासून दूर केला, तो माझा तिरस्कार करतो, माझी मुलगी माझ्यामुळे हर्ट झाली, माझ्या आईवर मी रागवलो, सात वर्ष बाबांपासून बोललो नाही, लांब राहिलो, किती त्रास देणार आहे तू अजून मला. तेव्हा आता सावनी मात्र खूप घाबरलेली असते. त्यानंतर इथे सई मुक्ता आईला म्हणते, मुक्ताई अजून लिहायचं का? तेव्हा मुक्ता म्हणते, नाही नको, उद्या लिहूया आपण, आता आहे ना झोपूया चल. तेव्हा सई म्हणते, नाही पण पप्पा आला नाही, फोन करूया ना. तेव्हा मुक्ता आता फोन घेऊन येते. तेव्हा आता ती फोन करण्याचं नाटक करत असते, पण इथे सागरचा फोन लागत नसतो. तेव्हा सई बोलते, लाव ना ग मुक्ताई पटकन फोन. त्यानंतर इथे सागर खूप चिडलेला असतो. आता तो सावनीवर धक्काबुक्की करत असतो, तिला मारण्याचा प्रयत्न करत असतो. तर सावनी म्हणते, हे बघ हात सोड, खूप दुखतंय, पोलिसांना फोन करा. तेव्हा सागर लगेच त्या वॉचमॅनला म्हणतो, पोलिसांना फोन लावायचा नाही हं, याद राखा, पोलिसांना फोन लावायचा नाही. तेव्हा लगेच सावनी म्हणते, तू माझ्या आयुष्यात घुसू शकत नाही. तेव्हा सागर म्हणतो, तू आणि तुझा तो यार माझ्या आयुष्यात घुसले त्याचं काय? माझी सई आल्यापासून माझ्या घरात आनंद आला होता, पण माझं जगण्याचं कारण तुम्ही माझ्यापासून हिसकावून घेताय ना, सोडणार नाही तुम्हाला. तर आता इथे मुक्ता सागरला फोन करत असते, पण त्याचा फोन बिझी येतो असे ती आता सईला सांगते. तेव्हा सई बोलते, नाही त्याला ना माझ्याशी बोलायचंच नाही म्हणून तो बिझी म्हणतोय ना. तेव्हा मुक्ता म्हणते, असं नाही बोलायचं प्रत्येक वेळेस बाळा. तेव्हा सई म्हणते सॉरी. तेव्हा मुक्ता म्हणते, मला का सॉरी बोलते तू? तेव्हा सई म्हणते, माझ्यामुळे पप्पा तुझ्यावरती चिडतो ना. तेव्हा सईला आता मुक्ता बोलते, माझी सई बाळ किती शहाणी आहे, पण तुझा पप्पा इतका कमठ आहे ना, मला कळतच नाही. चला आता खूप उशीर झालाय, झोपून घ्या बरं, असे म्हणून आता लगेच मुक्ता सईला झोपी लावते. त्यानंतर इथे सागर च्या घरातील वस्तू तोडफोड करू लागतो. तेव्हा लगेच तो म्हणत असतो, शेवटचं विचारतो सांग पटकन, कुठे तुझा तो बैल, कुठे सांग लवकर, तू असं ऐकणार नाही, तुझी वाटच लावतो, असे म्हणून आता जोरात दारूची बॉटल फोडतो. तेव्हा लगेच सावनी म्हणते, काय करतोय, हर्षवर्धनला बोलवेन मी, काय करतोय तू? तेव्हा लगेच सागर म्हणतो, सांग लवकर, जीव घेईन मी तुझा, असे म्हणून आता ती फुटलेली काचेची बॉटल हातात घेतो आणि सावनीजवळ येतो. आता मात्र सावनी खूपच घाबरलेली असते. तिच्या मानेजवळ तो काच घेऊन तिला म्हणत असतो, कुठे तुझा तो बैल, कुठे लपवून ठेवलंय त्या हर्षवर्धनला, बाहेर काढ, लवकर सांग, खोटं बोलतेस ना तू? तेव्हा लगेच सागर आता हर्षवर्धनला शोधण्यासाठी बेडरूमकडे जातो आणि म्हणतो, कुठे तुझा तो यार, कुठे लपवून ठेवलाय, असे म्हणून आता इथे तो बेडरूममध्ये शोधण्यासाठी आलेला असतो. तेव्हा इथे सावनी खूप घाबरलेली असते. ती आता लगेच सागरच्या पाठीमागे धावत येते आणि लगेच सागरला त्या बेडरूममध्ये बंद करते. तर इथे सागर हा डायनिंग टेबलवरती खाली पडलेला असतो आणि तो जोरजोरात ओरडत असतो, सई माझी मुलगी, सई फक्त माझी मुलगी. तर इथे आता मुक्ताईने सईला कसंबसं झोप लावलेलं असतं. ती सागरला फोन करण्याचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते, नशीब बरं झालं सई झोपी तरी गेली आणि तिचा पप्पा बसला असेल कुठेतरी बारमध्ये. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये बघायला मिळेल, सावनीने मुक्ताला तिच्या घरी फोन करून बोलावलेलं असतं. तेव्हा लगेच सावनी म्हणते, बघ हा तुझा नवरा हाताबाहेर गेलाय, सारखं मला एकच प्रश्न विचारतोय की तू मला सोडून गेल्यापासून मला करमत नाहीये, मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही, मला तुझी खूप आठवण येते, हे बघ माझ्या हाताला दुखापत पण केली.
तेव्हा आता मुक्ता सागरला बोलते, अहो बंद करा हे सगळं, काय चाललंय तुमचं, का त्या सावनीच्या मागे मागे करताय, विसरून जा तिला, पण जी मुलगी तुमच्या प्रेमाची भुकेली आहे ना तिला प्रेम द्या. ती तुमची छोटीशी मुलगी चिमुरडी अहो खूप वाट बघते तुमची, द्या ना त्या सावनीचा नाद सोडून, असल्या बाईचा का नादी लागताय तुम्ही. आता मात्र सावनीने मुक्ताला खोटं नाटं सांगितलेलं असतं. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.